नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. दोघीही इमोशनल झाल्या होत्या, किंचित रडतसुद्धा होत्या. आता हे लांबून नंदिनीही पाहत होती, तिच्या डोळ्यातसुद्धा आता अश्रू आले होते. ती लगेच आपल्या रूममध्ये निघून गेली. अक्षयने सुद्धा ते पाहिलं. खरंच दीदी आता सोडून गेल्यावर आपल्याला काही दिवस खूप त्रास होईल असे तो मनात म्हणत आता आपल्या रूमकडे निघून गेला. मीरा सगळं काही आवरून रूममध्ये आली तर रुद्र मोबाईलमध्ये पाहत बसला होता. तर वीर मस्त गाढ झोपेत होता. तर रुद्रला पाहून मीरा गालात हसली आणि दरवाजा बंद करून घेतला. रुद्रने तिला हात दिला तसं गालात हसून त्याच्या हातात हात देत ती त्याच्याजवळ बसली. रुद्रने आता त्याच्याजवळ बसली तर त्यानंतर रुद्रने तिच्या पोटात आपली बोटं गुंफली आणि एका हाताने जवळ घेतलं तसं ती त्याच्या छातीवर डोकं टेकवून विसावली. पण ती आज जरा जास्तच त्याला शांत शांत वाटली म्हणून काळजीने तिच्या डोक्यावर ओठ टेकवत तो म्हणाला, मीरा. हुकार भरला, काय झालं आज इतकी शांत कशी काय? त्याचा पुन्हा काळजीचा स्वर, काही नाही असंच. ती तशीच डोळे बंद करून त्याच्या छातीवर डोके टेकवून पडलेली होती. बोल ना, सांग बरं काय झालं आहे? तो दोन्ही हातांच्या मिठीत तिला घट्ट आवळत, अहो कितीही केलं तरी माहेरून पाय उचलत नाही हो. आता नाही ना, सासरी जायला हवं. खूप हळवी झाली आहेस बघ तू. तिच्या मनातील बोलून सगळं काही तो रिकामी होऊ देत म्हणून तो शांतच राहिला. आज मामी मला काय हवंय काय नको सगळं पाहत होती. मला आवडतात त्या वस्तू अगदी आठवणीने तिने सामानात आता बांधल्या होत्या. तो बंद डोळे करत फक्त तिला ऐकत राहिला. इतके दिवस इथं राहिले पण आज शेवटची रात्र खूप वेगळं वाटत होतं, पण पोटात अगदी गच्च आवळून आल्यासारखं होतंय. तिकडे यायची इच्छासुद्धा आता होत नाहीये, पण आता माहेरहून लांब म्हणून सुद्धा मनात खळबळ माजली आहे नुसती. आज अक्षय आणि नंदिनीसुद्धा आता जास्तच इमोशनल झाले होते. त्यांनासुद्धा आता विचित्र वाटत होतं की आता ती गेल्यावर काय. साहजिकच आहे, मीरा इतके दिवस वीरसोबत राहिलेली, त्यांनासुद्धा आता तुमच्या दोघांची सवय झालेली होती म्हणून ते सुद्धा इमोशनल झालेच असतील. पुन्हा आता भानावर आले. ती लगेच म्हणाली, आता याचा अर्थ काय? म्हणजेच तिकडे यायचं नाही, तिकडे सुद्धा जीव येण्याचं खूप उतावळा आहे, पण इकडची माणसंसुद्धा हवी हवीशी आहेत. तुम्ही चिडू नका हा. नाही गं, मी का चिडेल? आणि आज तुझ्या मनाची अवस्था जी आहे ना, मी ती समजूच शकतो, असं देखील तो आता म्हणू लागतो. तिची समजूत काढत आता तो तिला म्हणत होता. ती पुन्हा शांत झाली. नकळतच त्याच्या छातीवर आता तिच्या अश्रूंचे दोन थेंब ओघळले गेले आणि आता त्या इमोशनल अवस्थेतून बाहेर काढण्यासाठी त्याने मनाची तयारी केली आणि म्हणाला, मीरा, आज अशीच झोपणार आहेस तू? तिला असंच आपल्या छातीवर डोळे मिटवून पडलेलं पाहून मुद्दामच आता तो तिला म्हणाला. तर असं म्हणत ती वर त्याच्याकडे पाहू लागली.
तू असं झोपल्यावर एकतर मला कंट्रोल होणार नाही आणि उद्या मला आता ड्रायव्हिंग करायची आहे, जमेल का मला? तो मुद्दाम मिश्किल स्वरात तिच्या मानेत चेहरा घुसवत म्हणाला. तिच्या इमोशनल झालेल्या मनाला बाहेर काढायचा त्याचा प्रयत्न चालू होता. तर त्याचं बोलणं ऐकून ती चिडली. हो का, इतकं काही वजन नाही आहे माझं, माहिती आहे मला. ती चिडून बाजूला जाणार इतक्यात रुद्रने आता तिच्या खांद्यालाच आता धरलं तर ती तिच्या छातीवर आदळली. तिने तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवर तसेच दाबून ठेवले. मीरा, तू अशी चिडलीस ना तर इतकी छान दिसतेस ना, असं वाटतं त्याला. तिने पुढचं बोलूच दिलं नाही. त्याच्या तोंडावर पटकन हात ठेवला आणि लाजून चूर झाली. तसं त्याने तो हात पटकन बाजूला केला. ती पुन्हा त्याच्या छातीवर आदळली. अहो, असं नकळत स्वर वाढला तिचा. रडू नको, वीर उठेल, असं म्हणत तितक्यातच रुद्रने त्याचं काम करू सुरू केलं. तिच्या चिडलेल्या चेहऱ्याला ओंजळीत आता धरून तिच्या ओठांवर तो आपले ओठ टेकवले. त्या गुलाबी ओठांना तो मनापासून किस करू लागला. तिच्या डोक्यातले सगळे विचार बाजूला पडले. मन अगदी त्याच्या प्रेमात स्वर झाले. त्याचा स्पर्श तिला काही सुचतच देत नव्हता आणि तिच्याही नकळत तिचा हात आता त्याच्या हातात आता फिरू लागला होता आणि त्याच्या केसातून तिचा हात फिरू लागल्याबरोबर तो मात्र गुंग होता त्या ओठांचं रसपान करण्यात. थोड्या वेळाने तिने सुद्धा प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. दोघांचे ओठ एकमेकांना भिडले. रुद्रने आता त्याचे ओठ बाजूला केले आणि तिच्या गालावर, मानेवर, गळ्यावर त्याचे आता आतुर ओठ फिरू लागले. ती सुद्धा त्याच्या प्रेमात विरघळून जात होती, उसासेच देत होती. दोघेही एकमेकांत गुंग झालेच होते की अचानक वीरने आता केली चुळबुळ सुरू. भूक लागल्यामुळे तो आता मीराला शोधू लागला होता. तर हाताने चाचपडणं चालू होतं त्याचं, पण ती काही त्यातलं त्यातलं लागतच नव्हती. म्हणून शेवटी त्याने रडायला सुरुवात केली. तसं मीरा भानावर आली. रुद्रने सुद्धा त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा स्वतःला सावरत तिच्या खांद्यावर आपलं कपाळ टेकवत माझ्या रोमांसचा दुश्मन असं म्हणाला. तेव्हा मीरा हसून बाजूला झाली आणि त्याला डोळे दाखवत अहो असं म्हणून वीरला कुशीत घेतलं. बरं टायमिंग कळतं ह्याला रडायला, असं पुटपुटत रुद्र खाली सरकत झोपू लागला. त्याची चिडचिड पाहून मीरा गालात हसली, तर इकडे वीर मात्र लगेच दूध पिण्यात गुंग झाला. थोड्या वेळाने मीराचाही डोळा लागला तर रुद्रने पुन्हा त्या दोघांवर एक नजर टाकली आणि एक उसासा सोडला. रुद्र, आता हे नेहमीच होणार आहे असं स्वतःला समजूत घालत तो डोळे बंद करून एक हात कपाळावर घेत झोपू लागला. सकाळी लवकर निघायचं असल्याने आज पहाटेच सर्वजण उठले. बॅगा आदल्या रात्री भरूनच ठेवल्या होत्या, त्यामुळे लगेच रुद्रने त्या कारमध्ये ठेवल्या. वीर आज खूप उशीर झोपला होता. मीरा रुद्रने आपलं आवरलं, मामीने त्याच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली आणि मामासुद्धा लगबगीने इकडची आणि तिकडची कामं आवरू लागले. अक्षय आणि नंदिनीमध्ये येत वीर उठला का ते पाहत होते.
पण मामीने फक्त मनाई केली होती त्याला उठवायचं नाही असं म्हणून. सर्वजण चुप्प होते. थोड्या वेळाने वीर उठला तर मीराने आता त्याचं सगळं काही आवरलं आणि लगेच अक्षय आणि नंदिनी त्याचा ताबा घेतला. तसं वीरसुद्धा चेकाळून उठत दोघांसोबतच आता खेळू लागला. आज एक एक करत सर्वजण नंबर लावत होते त्याला घ्यायला. आज तो जाणार होता म्हणून त्याच्यावर जास्तच प्रेम येत होतं. अक्षय आणि नंदिनी तर जास्तच लाड करत होते त्याचे. मामांनी त्याला आपल्याकडे घेतलं आणि म्हणाले, खूप आठवण येईल बाळा बघ तुझी राजा, तुम्ही जास्त राहू नका आणि पालता पडू नको हां, पुढे जायची इतकी गडबड करू नका. पुन्हा नाक आपटलं की रडायला सुरुवात कराल तुम्ही मग राजे, आणि आईला त्रास द्यायचा नाही, कळलं का? वीरकडे पाहून मामा त्याच्या अंगावरून हात फिरवत म्हणाले. खूप इमोशनल झाले होते. मामांचं बोलणं ऐकून वीर चेकाळून उठत दोन्ही हात हवेत उंचावत हसू लागला. हो, असंच हसत राहा, खुश राहा, असं म्हणून मामाने वीरला छातीशी कवटाळलं आणि त्याच्या पाठीवरून हात फिरवत लागले. वीर सुद्धा त्यांच्या खांद्यावर मान टाकून शांत पडून राहिला. इतक्यातच मामी आल्या आणि इकडे असं म्हणत वीरला आपल्याकडे घेतलं. तसं वीर हसून त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवू लागला. वय वय माझं मोठं कुंकू आडवते नव्हतं तुला, माहितीये की मला, पर एक तिकडं गेल्यावर माझ्यासारखी मालिश तुझी कोण करणार नाही, तेव्हा जे असलं ते गोड म्हणून घ्यायचं. आईला त्रास द्यायचा नाही, आंघोळ केली की लगेच झोप घ्यायची हा बाळा, मग लगेच तब्येत सुधारत असते बघ, आणि मग लगेच पुढे पुढे सरकशील, कळलं का? असं म्हणून मामीने त्याच्या अंगावरून भरलेल्या डोळ्यांनी हात फिरवला. परत लवकर या काय बाळराजे, आम्ही इकडं वाट बघतोय, लक्षात असू द्या. मामीचं बोलणं ऐकून मामाने अलगद मामीच्या खांद्यावर हात ठेवून दाबला. तेव्हा मामी भानावर आली. आलेले अश्रू डोळ्यातून आता परतवत लावत वीरलाच डोळे भरून पाहू लागली. तर वीरसुद्धा आता खळखळून हसून मामीच्या त्या मंगळसूत्राला हात घालू लागला. मामा आणि मामीला इमोशनल झालेलं पाहून रुद्र पुढे आला आणि म्हणाला, मामा मामी आठवण आली की येत जा लगेच, ते घर आपलं आहे, परकं नाही आहे तुमच्यासाठी. मीरा म्हणाली. वीर दोघांना भेटायला घेत अधूनमधून आणि मामा वेळ काढत जा आता थोडा. वय वय यायलाच लागले वाटतंय रुद्र आता. या लाडूची आता इतकी सवय झाली ना की विचारूच नका, मामा ही किंचित हसत आता म्हणाले. सर्वजण कारकडे आले. रुद्रने वीरला आपल्याकडे घेतलं. मीरा सर्वांना भेटली. मामीच्या गळ्यात पडताना अश्रू आलेच डोळ्यात. हुंदका दाटून आलाय माय लेकीचा. किती सासरी सुख असलं तरी मायेचा पदर सुटत नाही लेकीला. मामी प्रेमाने मीराच्या पाठीवरून हात फिरवू लागली. काळजी घे तुझी आणि लेकराची म्हणाली. अक्षय आणि नंदिनी सुद्धा मीराच्या गळ्यात पडले. परत कधी येणार दीदी असं म्हणून नंदिनी मुसुमुसू रडू लागली. आता तुम्हीच यायचं नंदिनी, यात्रेला या म्हणालो ना मी, तेव्हा लवकर या तिकडे, पुन्हा धमाल मस्ती करू. रुद्र वातावरण हलकं करण्यासाठी म्हणाला. वय जीजू असं म्हणून नंदिनीने आपले डोळे पुसले. मामा आठवणीने यात्रेला यायचं बरं का, नाहीतर वीर रुसेल बघा, मग कसा रुसवा काढताय बघू त्याचा. आता रुद्र कारचं दार उघडतच म्हणाला. तसं नको नको करू रुद्र, मी म्हणालो ना कसं जमतंय बघतो आणि येतो. मला आणि हिला नाही जमलं तर अक्षय आणि नंदिनीला तरी पाठवायचं बघतो. मामा रुद्रची विनवणी करत म्हणाले. बरं बरं, पण जमेल असाच प्रयत्न करा, मी वाट पाहीन सर्वांची. काय अक्षय नंदिनी? रुद्र अक्षय आणि नंदिनीकडे पाहत म्हणाला. हो जीजू. अक्षयचा स्वर आज जरा उतरलेला होता. बरं चला निघू का? रुद्र ड्रायव्हिंग सीटवर बसत म्हणाला. तसं अक्षयने मीरासाठी कारचं दार उघडलं. मीरा जड मनाने आत बसली. मामीजवळ असलेल्या वीरला आपल्याकडे घेत अक्षयने त्याच्या गालावर ओठ टेकवले आणि मीराजवळ त्याला दिलं. तसं मीराने त्याला आपल्याकडे घेतलं. बरं चला मामा मामी, अक्षू नंदू येतो असं म्हणून मीराने सर्वांना बाय केलं. तसे सर्वांनी जड काळजाने तिला निरोप दिला. मनातून अश्रू थोपवण्याचा पुरेपूर मीरा प्रयत्न करत होती, पण तिला जमलंच नाही. चेहऱ्यावर हसू पण डोळ्यातलं पाणी गालावर ओघळलं शेवटी. मामीने डोळ्याला पदर लावला. काळजी घे ग पोरी असं म्हणाली. रुद्रने सर्वांना बाय केलं आणि कार स्टार्ट केली. कार पुढच्या वळणापर्यंत वळेपर्यंत सर्वजण तिला हात हलवून बाय बाय करत राहिले. ती सुद्धा हात हलवून बाय करत होती आणि कारमधून आता माहेर दिसेनासं झालं. काय करू माय, तुझ्या मायेचा पदर सोडवत नाही. माहेरच्या उंबऱ्यात पाय माझा अडखळतो, पण सासरची ओढ तितकीच ग माय. दोन्ही घराला कसे सावरू ग? लेक तुझ्या घरची परक्या घराला आपलं म्हणणारी, पर तरी बी माहेरच्या उज्यात जीव अडकतोय ग माय. एक मन इथंच ठेवते, दुसरं मन तिकडं धाव घेते. स्त्री जन्माचा हा वसा मला तरी कसा चुकेल ग माय. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.